आपण बेसिक धर्मानं आणि त्याच्यामुळे काय झालं की ज्यूच्या याच्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली. त्या कन्स्ट्रक्शन कॅम्पमध्ये जे काही होलोकॉस्ट असं म्हणलं जातं तर त्याच्यामध्ये त्यांची भरती करण्यात आली. आणि त्याच्यानंतर काय झालं की त्या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत असेल पंधरा कोटी लोक गॅस चेंबरमध्ये मा मारण्यात आलेली होती. म्हणजे आपल्याला भयानकता त्याची लक्षात येऊ शकते की काय भयानक असेल. आणि ते एका मानवानं केलं होतं. म्हणजे मानवच कसा करू शकतो, मानव जगण्यासाठी मदत करू शकतो आणि जगण्या म्हणून मानव मरू शकतात. आत्ता सुद्धा आपल्या समोर पाहतो की जग इतकं पुढे जात असताना सुद्धा अनेक युद्ध सुरू आहेत. आपल्या भारताचं सुद्धा युद्ध झालं म्हणून आपण युद्ध रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू आहे. पलीकडे आपण पाहतो या ज्यू लोकांचं, इस्रायलमध्ये ज्यू लोक आहेत, बरोबर आहे, मी चुकत असेल तर सांगायचं, काय हरकत नाही. तर त्या इस्रायलचं आणि म्हणून आपण इतर देशाचं सुद्धा त्या ठिकाणी युद्ध चालू आहे. म्हणजे ही परिस्थिती जी आहे ती आपण म्हणू की संपलेली नाही आहे आणि याला मारणं मानवच कारणीभूत आहे. आणि त्यामुळे आपण आपल्या संदर्भात विचार करत असताना आपल्याला कसं जगता येईल, चांगलं कसं जगता येईल आणि त्या जीवनाचा अर्थ काय आहे हे शोधत असताना आपल्याला आपलं जगणं कसं सुकर होईल आणि चांगलं कसं होईल, इतरांच्या उपयोगी कसं होईल हे आपल्याला पाहायचं. कर्मधर्म संयोगानं काय झालेलं आहे की तुमच्या आमच्या जीवनामध्ये एक चांगली गोष्ट अशी घडलेली की आपला जो व्यवसाय आहे आपण निवडलेला तो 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 एक चांगला व्यवसाय असं मला वाटतंय. तुम्ही आम्ही काय झालं की शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आणि शिक्षण क्षेत्र हे एक चांगलं काम आहे असं मला वाटतंय. ज्याचा त्याचा धर्म असं म्हणलं जातं. धर्म इथं ज्या धर्माच्या बाबतीत बोलतोय मी तो धर्म म्हणजे कोणता व्यवसाय, आपला आपला जो व्यवसाय आहे त्याच्याबद्दल बोलतोय मी. धर्म म्हणजे हा ड्युटी, कर्तव्य.
धर्म म्हणजे ड्युटी, कर्तव्य.
मुस्लिम, हिंदू किंवा बौद्ध, त्यानंतर ख्रिश्चन याच्या संदर्भात इथं बोलत नाही मी. जेव्हा म्हणजे जेव्हा बोलत असेल त्यावेळेस तुमच्या लक्षात येते मी, त्यामुळे बोलतो मी की हा जो धर्म आहे आपल्याला तो धर्म म्हणजे आमचा शिक्षकाचा धर्म. आणि या धर्माबद्दल आपल्याला म्हणून आपण कर्मधर्म संयोगानं तुम्ही आम्ही जी काही निवडलेलं आहे ते ते काय झालेलं आहे की चांगलं आहे असं म्हणून आणि स्वतःहून मुक्त मनाने निवडलेल्या ध्येयासाठी झटणं झगडणं याच्यावर सुद्धा जीवनाचा अर्थ आपल्याला शोधता येतो. काय झालंय पाक म्हणजे आपल्याला बोला हरकत नाही मला की अनेकदा आपल्या जीवनाचा अर्थ काय आहे शोधता शोधता माणसाचं जीवन सोपून जाते. संत महात्म्यांनी त्यांच्या जीवनाचा अर्थ एका वेगळ्या दिशेला नेला, वेगळ्या उंचीपर्यंत नेला आणि त्यामुळे ते संत झाले, महात्मे झाले. आपण म्हणून की ते बुद्ध आणि महावीर सुद्धा होऊ शकले. तिथपर्यंत आपल्याला जायचं नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये आपण जे काही कर्तव्य करतोय ते कर्तव्य चांगल्या रीतीने जर पाळलं पार तर मला असं वाटलं की आपल्या जीवनाचा अर्थ आपल्याला शोधता आलेला आहे आणि निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी झालेलो. आपण जे कार्य करतोय तर त्याच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुमचा जो कर्तव्य आहे तर ते कर्तव्य तुम्ही निवडलेलं आहे. आणि या पुस्तकाचं मिनिंग आहे ते की तुम्ही अर्थ शोधायचा, तुमच्या जीवनाचा अर्थ.
तर तर बरेचदा तो अर्थ शोधता येत नाही आपल्याला की जीवनाचा अर्थ काय, आपला अर्थ काय, आणि त्याच्यामध्ये जीवन काय होते, संपून जाते. पण त्या बाबतीत आपण सुदैवी असं म्हणतो आपण की आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी अर्थ आहे तुमच्या आमच्या जगण्याला. अनेक जे लोक आहेत ते त्या जगण्याला काही अर्थ नसते किंवा ते विचार सुद्धा करत नाही. एक विचाराची प्रक्रिया सुद्धा ते ते आपल्या जीवनाबद्दल काही विचार करत नाहीत आणि ते तसं जीवन हे होतात. पण असं असलं तरी काही व्यवसाय आपण म्हणू की खूप चांगले आहेत. शेतकऱ्याचा सुद्धा व्यवसाय चांगला आहे. शेती तो करतो कशासाठी, तर त्याच्यामध्ये असा उद्देश आहे की तो दुसऱ्याला जगवण्यासाठी सुद्धा करतो. स्वतःचं जीवन तर जगतोच तो, परंतु तो इतरांना जगवण्यासाठी सुद्धा काय करतो, शेती करतो. हा त्याचा उद्देश हेतू आहे. त्यांनी त्याच्यापुरतं जर केलं तरी इतर माणसं जगू शकणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. अलीकडे आपण काय करतो, व्यापाराच्या दृष्टीने पाहतो शेतीकडे किंवा इतर व्यवसायाकडे, आणि त्यामुळे काय होते की आपली दृष्टी काय होते की वेगळ्या दृष्टीने जाते की शेतकरी काय करायला लागले, ते म्हणजे व्यापार करायला लागले, पण त्याचा व्यापार नाही येतो. तो विद्यार्थी हेतू काय त्याच्या पाठीमागे दडलेला आहे की मी माझं स्वतःचं करेन परंतु इतरांसाठी सुद्धा देईन. हा जो भाव आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, जीवनासाठी तो भाव महत्त्वाचा आहे. दुसरं एक उदाहरण देतो मी तुम्हाला सैनिकाचं. आपण पाहतो जय जवान जय किसान असा नारा दिला होता आपल्याला एकोणीसशे लालबहादूर शास्त्रींनी. जय जवान जय किसान आणि आता जय विज्ञान सुद्धा म्हणलेले आहे. विज्ञान खूप पुढे गेलं, पाहतो टेक्नॉलॉजी आपण आता जगामध्ये आपण आणि त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग आपल्या जीवनामध्ये आपण घेतला पाहिजे. तर या ठिकाणी मला बोलायचं सैनिकावर आणि आपल्या डॉक्टरावर सुद्धा. म्हणजे एक व्यवस्थित व्यवसायामध्ये आपण आहोत, प्राध्यापक शिक्षक आहोत, त्याचबरोबर आपण डॉक्टर, त्याच्यानंतर वकील, हे काय खूप मोठे चांगले व्यवसाय आपण मानतो. त्याच्यापैकी आपण म्हणून की डॉक्टरावर बोलतो आपण. डॉक्टरचा व्यवसाय.